नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. आदरणीय व्यासपीठ, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सर्वजण येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझ्याकडून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामाच्या वर्चस्वातून मुक्त झाला आणि भारतीय संघराज्यात विलीन झाला. पण ही मुक्ती सहजासहजी मिळाली नव्हती. मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या लढाईत अनेक लोक सहभागी झाले होते. तसेच महिलांनीही महत्त्वाची कामगिरी बजावली होती. हैदराबादच्या निजामाविरोधात दीर्घ लढा द्यावा लागला. तसेच अनेकांना या लढ्यात त्यांच्या जीवाचे बलिदान द्यावे लागले. निजामाच्या अन्यायी राजवटीतून मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी मोठी चळवळ या काळात उभारण्यात आली. याच काळात मराठवाडा निजामाच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी राजकीय आंदोलन, विद्यार्थी चळवळ इतकेच नाही तर सशस्त्र आंदोलने देखील झाली. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रात सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. हाच तो दिवस आहे ज्या दिवशी मराठवाड्यावर निजामाने जी सत्ता स्थापन केली होती त्यांची ती सत्ता संपुष्टात आली आणि मराठवाडा हा आपल्या भारतात विलीन झाला. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आले आणि भारतातील मराठवाडा स्वतंत्र झाला आणि भारताचे अखंड स्वप्न पूर्ण झाले. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.